जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 15 मार्च 2024चे अकोला, अमरावती, देऊळगाव राजा येथील कापूस बाजार भाव. मित्रांनो, आज येथे कापूस बाजारात फार मोठा बदल झालेला आहे. ते काय बदल आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती अकोला, बोरगाव मजू, दिनांक 15 मार्च 2024 शुक्रवार. जास्तीत जास्त दर भेटला आहे मित्रांनो 8200, कमीत कमी दर आहे 7500 आणि सर्वसाधारण 7900. बाजार समिती देऊळगाव राजा 15 मार्च शुक्रवार. जास्तीत जास्त दर भेटला आहे मित्रांनो 8100, सर्वसाधारण 7900 आणि कमीत कमी 7300. बाजार समिती अमरावती दिनांक 15 मार्च 2024 शुक्रवार. जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7650, सर्वसाधारण 7380 आणि कमीत कमी दर आहे 7200. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करीत जा.